नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहोत आम्ही austinमध्ये. austinच्या या हिस्टॉरिकल थिएटरमध्ये आज आमचा प्रयोग आहे आणि हा प्रयोग करताना आम्हाला खरंच खूप मजा येणार आहे, कारण ह्या हिस्टॉरिकल थिएटरमध्ये मजा करताना एक वेगळंच फिलिंग येतं. तर तुम्हाला एक लाँग व्ह्यू दाखवतो या austinच्या थिएटरचं. तर हा लाँग व्ह्यू घेत असताना विशाल मध्येच आला आणि तुम्हा सगळ्यांना नमस्कारही केला. विशाल नमस्कार, नमस्कार. तर दुसऱ्या दिवशी austin फिरायला जात असताना नेमका हा इंद्रधनुष्य दिसला आणि ह्या इंद्रधनुष्याला कॅप्चर करण्यासाठी माझ्या आयुष्याची जी धडपड चालू होती ती धडपड सार्थक झालेली आहे आणि इंद्रधनुष्य मी तुमच्यापर्यंत नीट पोहोचवू शकलेलो आहे. आणि इंद्रधनुष्य कॅप्चर करत असताना पुढे पुढे थोडंसं पुढे गेल्यावर लगेच पावसाने सुद्धा आगमन केलेलं आहे. हा पाऊस वेळी अवेळी त्याला वाटेल तेव्हा तो कुठेही आणि कसाही पडत असतो. तसाच तो पाऊस austinमध्येही कसाही कुठेही कधीही पडतच होता. ह्या पावसाचा आनंद घेत घेत आम्ही, ह्या निसर्गाचा आनंद घेत घेत आम्ही पुढे पोचलो. पाऊस थांबल्यानंतर आम्ही गाडी लगेच एका कोपऱ्यात पार्क केली आणि ह्या austinच्या कॅपिटलला भेट देण्यासाठी निघालो. austinच्या कॅपिटलला भेट देण्यासाठी जात असताना आम्ही रस्त्यावरच आमची मजामस्ती चालू होती. मजामस्ती करत असताना हिने मध्येच डिस्टर्ब केला माझा video. का असं करते ही? आतमध्ये गेल्यानंतर आम्हाला कळलं की इथे एक गाईड सुद्धा आहे, जो या कॅपिटलबद्दल संपूर्ण माहिती सविस्तरपणे सांगत होता. तो सांगत असताना मी ह्या कळसचा शॉट तोपर्यंत घेऊन टाकला आणि बाकीचे लोक त्याची माहिती पूर्णपणे नीट ऐकत होती. पुढे जात असतानाच आम्हाला कळलं की इथे वायफाय, म्हणून प्रत्येकजण आपला मोबाईल पटकन वायफायला कनेक्ट करून आपल्या ला मेसेज करायला सज्ज झाला. तर ही आहे विधानसभा. जशी आपल्या इथे विधानसभा असते तशीच इथे देखील तशीच विधानसभा आहे. बेंच वाजून आपला निषेध व्यक्त करतात. तुम्हाला आमचं पटत नाही, आम्हालाही तुमचं पटत नाही, म्हणून आम्ही प्रत्येक वेळी नको त्या ठिकाणी निषेध निषेध निषेधच करत असतो, कारण राजकारण हे सारखंच असतं दोन्ही बाजूला. तिथून बाहेर आल्यावर आम्ही दुसऱ्या फ्लोअरवर जाणार तितक्यात विशाल म्हणाला की माझा तिथून फोटो काढा कोणीतरी. तर दादाने, वैभव दादाने त्याला तिथे वर पाठवलं आणि त्याचा फोटो काढला. फोटोशूट तर झालंच पाहिजे, कारण आम्हाला instagram हॅक करायचा होता. पुढे गेल्यानंतर आम्हाला कळलं की इथे गव्हर्नरची खुर्ची आहे. त्या खुर्चीवर बसायला तर अलाउड नव्हतं, पण खुर्ची बघायला अलाउड होतं. ताई थोडं बाजूला होतं का प्लीज? आता आजी प्लीज थोडं बाजूला होता का? आजी बाजूला झाल्यानंतर थोडा ब्लर शॉट मी क्लिअर केला आणि गव्हर्नरची खुर्ची नीट दिसू लागली. ह्या खुर्चीवर बसून ते प्रत्येकाला आदेश देत होते, तुम्ही हे करा, तुम्ही ते करा, तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा आणि विधानसभेत जाऊन भांडा. फक्त खुर्चीच नाही तर तुम्हाला आजूबाजूचा परिसर हे दाखवतो, कारण तोही चांगलाच होता, चांगला दिसतही होता. त्यामुळे इथे लोकांची गर्दी पण होती. ते गाईड जे करणारे होते ते सुद्धा इथून निघून गेले होते आणि आता आमची पाळी होती. आम्हाला सगळ्या गोष्टी बघायच्या होत्या, त्यामुळे आम्ही सगळ्यांना हकलवून लावलं होतं. हे एक पेंटिंग आहे. युद्ध कसं झालं, का झालं, कशासाठी झालं, कोणामुळे झालं याचा बारकाईने अभ्यास करून चित्र रेखाटलं होतं. तुम्हाला चित्र नीट बघायचं असेल तर video पॉज करा आणि ते चित्र बघा, खूप सुंदर आहे. ह्या भिंतीवर ज्या ज्या लोकांची फोटो आहेत त्या लोकांची नावं मला कमेंट करून नक्की सांगा.
तुमच्या कमेंटचं उत्तर मी नक्की देईल, नावं बरोबर आहेत की चुकीची आहेत. सगळं बघून झाल्यानंतर लागली होती आम्हाला भयंकर भूक. आम्ही बाहेर निघताच आम्हाला ह्या काकू दिसल्या. ह्या काकू तोफवर america उडवतायत की काय असं वाटू लागलं. मी काकूंना म्हटलं, काकू हे चुकीचं आहे, तुम्ही तोफ लावून हे असं सगळ्यांना उडवू शकत नाही. काकू गप्प झाल्या आणि सॉरी म्हणाल्या. पेट पूजा झाल्यानंतर आम्हाला कळलं की आम्हाला ह्या टेकडीवर जायचंय. मी म्हटलं टेकडीवर कशाला जायचं, मस्त घरी जाऊन झोपलो असतो. पण नाही, ह्या मॅडम सतत मागे वळून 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 नाट्याकडे काय बघत होत्या हे मला पण नाही कळलं. टेकडीवर गेल्यानंतर एक सुंदर दृश्य दिसलं, ते म्हणजे austin शहर. हे शहर ह्या टेकडीवरून इतकं सुरेख आणि सुंदर दिसत होतं. austin शहरातल्या या मोठ्या मोठ्या इमारती लांबूनही टेकडीवरूनही खूप सुंदर दिसत होत्या. वेगवेगळ्या अँगलने austin शहर माझ्या कॅमेऱ्यात मी कैद करण्याचं काम करत होतो. काय झाडं, काय डोंगर, काय नदी, सगळं कसं एकदम ओके. काही लोक इथे बोटिंग सुद्धा करत होती. ती बोटिंग करताना पाहून आम्हालाही असं वाटत होतं की आपण पण जाऊयात, पण नको, थंडी खूप होती. ह्या नदी किनारी असणाऱ्या घरांनी पर्यटकांचं लक्ष वेधून घेतलं होतं. प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपलंही घर नदी किनारी असावं. सुख, शांती, समृद्धी सगळंच एकत्र. ह्या नदीवरती काही बोटींनी इतका सुंदर वेग धरला होता की त्यांच्याकडे सतत बघावंसं वाटत होतं. मी माझ्या मिशांना पीळ देत परतीच्या प्रवासाला निघालो होतो. तर मित्रांनो, आजचा video तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि हां, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Tata, bye.